बिलबिल या बाल श्रोत्यांच्या कार्यक्रमात आज प्रभात किट शाळेचे विद्यार्थी कार्यक्रम सादर करणार आहेत या कार्यक्रमाचे निवेदन केले आहे आद्य देशमुख यांनी तांत्रिक सहाय्य दिले आहे पांडुरंग टिकार यांनी तर या कार्यक्रमाची सादर करते आहेत सूरज गोळे ही आकाशवाणी अकोला केंद्राची निर्मिती आहे नमस्कार शिक्षकते हो मी आद्या देशमुख प्रभात किड स्कूलची विद्यार्थिनी अकोला आकाशवाणीच्या बच्चे कंपनीच्या आवडत्या किलबिल कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचे मनःपूर्वक स्वागत करते मुख्यमंत्री माझी शाळा सुंदरशाळा टप्पा दोन प्रथम क्रमांक पुरस्कृत प्रभात किड स्कूलची ही चिमणी पाखरं आपल्यासाठी घेऊन येत आहेत एक कविता शीर्षक आहे प्रभात आणि कवी किशोर बळी यांच्या कवितेला स्वरबद्ध केला आहे प्रभातचे संगीत विभाग प्रमुख विजय वाहूकार हो यांनी contemplasy perhaps पाखराण चेचग सुन्दर भव्यपटांगन बागमनुहर पाखराण

सुंदर बालमित्रांनो आता परीक्षा संपली आणि उन्हाळ्याच्या सुट्ट्या पण लागणार आहेत तर मग आमच्या प्रभातच्या या पाखरांनी मामाच्या गावाला जायची पण तयारी केली तर ऐकूया सुंदर असं एक बालगीत Party! पण आता मामाच्या गावाला जावं वाटत आहे पण काय करणार आजकाल तिथे पण सगळे हातात मोबाईल घेऊन बसतात कोणी कोणाशी बोलत नाही काही नाही कधी कधी तर असं वाटत आपणच मोबाईल व्हावं असं पण याच आशयाची एक कविता घेऊन येत आहे आमच्या प्रभातची चिमुकली स्पृहा ढोळे अहो मोबाईल शिवा आजूबाजूला कधीतरी बघा निदान एक तास तरी माझ्यासोबत माझ्यासारखे जगा पुष्कळदा मनात माझ्या हेच विचार येतात आई बाबा कापर्य मोबाईलला एवढा वेळ देतात असं असेल तर मलाही आवडेल मोबाईलहून राहायला बाबांच्या खिशात बसून सर्व जोग मिळेल पाहायला आजची आजोबा सुद्धा देवाथी मला बघत असते ताईने पण तिच्यापासून कधी लांब जाऊ दिले नसते आई माझ्याकडे बघून खळखळून हसली असती सतत मला गाला लावून गप्पा मारीत बसली असती नको कुठली गिफ्ट केक नको महागडा खेळ मोबाईल बाजूला सारून आपला द्याल का थोडा वेळ मोबाईल बाजूला सारून आपला द्याल का थोडा वेळ म्हणतात ही देवाघरची फुलं असतात मात्र त्या फुलांचा दरवणारा गंध आपण जर मोबाईल पायी आस्वादणारच नसू तर त्यांच्या वहरण्याला अर्थ तरी काय धन्यवाद खरच या मोबाईलने सर्वांना वेड करून सोडलं म्हणूनच तर मी म्हणते की आपणच मोबाईल व्हावं बर जाऊ द्या आमचे शाहीर सामवेद मध्ये डोक्याला फेटा आणि हातात डब घेऊन तयार आहेत चला तर मग ऐकूया छत्रपती शिवाजी महाराज यांचा पोवाडा शब्द आहेत संगीत विभाग प्रमुख विजय वाहूकार यांचे आणि त्यांना साथ देत आहेत गारकी गद्रे अनघा काटे परिणिता बारापात्रे सौम्या so, इस्तापे नेहल ढोले ऋतुजा बोचरे पार्थ जामतकर आणि आदित्य पाले आएका आएका राजर झाले शिवाजी राजर thank you मित्रांनो आता उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागणार आहेत आणि या सुट्ट्यांमध्ये आमची आनंदी मोडक काय काय कळणार आहे तिला काय करावं असं ते आपल्या मनोगतातून सांगणार आहे नमस्कार श्रोते हो कोण म्हणून काय विचारत आहात मी आहे आनंदी मोडक महाराष्ट्रातील सर्वात सुंदर शाळा प्रभात किट स्कूलची विद्यार्थिनी आज मी इतकी आनंदी आहे ना अहो का म्हणून काय विचारता आज आज मला उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागणार आहेत दरवर्षी मी या दिवसांची आतुरतेने वाट बघत असते शाळेतही मला भरपूर आनंद मिळतो पण उन्हाळ्याच्या सुट्ट्यांचा आनंद काही निराळाच हो की नाही मित्रांनो उन्हाळ्याच्या सुट्टीत काय काय धमाल करायची याची एक सूचीबद्ध यादीच केली आहे मी उन्हाळा म्हटले म्हणजे सगळ्यात आधी विचार येतो तो, तो मामाच्या गावाचा किती भारी नाही का अभ्यास नाही की काही नाही नुसती धमाल गोड गोड आंबे तरबूज आंबट कैऱ्या खाण्याची मजा नाही तुम्ही म्हणाल नुसतीच काय खा खा सांगते अहो पुढे तर ऐका चौरस गाण्यांच्या भेंड्या कॅरम चेस सापचिडी सागर गोटे टिपके जोडणे दोरीवलील उड्या शब्दकोडे या अशा अनेक खेळांची तर जणू खुरचच लागते हे खेळ फक्त टाइमपास म्हणून नाही बरं का या खेळातून एकाग्रता वाढते बुद्धीला चालना मिळते शब्दसंग्रह वाढतो सपडता स्टॅमिना वाढतो आणि हे सर्व खेळ घरात केल्यामुळे उन्हापासूनही आपले रक्षण होते उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये आपण उन्हाळी शिबिरात सुद्धा जायला हवे जेणेकरून आपण आपला छंद जोपासू शकतो छंदामुळे आपले मनोरंजन तर होतेच शिवाय आपल्या ज्ञानातही भर पडते याशिवाय आपण कुठे निसर्गरम्य ठिकाणी फिरायला देखील जाऊ शकतो व त्या ठिकाणी पाहिलेले झाडे फुले आणि वनस्पती यांचे निरीक्षण करून त्यांची टिप्पणी काढू शकतो छान छान चित्रे रंगवू शकतो यामुळे आपली उत्सुकता वाढते व वा निरीक्षण शक्ती देखील वाढते महत्वाची गोष्ट म्हणजे या सर्व उपक्रमांमध्ये आपल्यासोबत आपले आई वडील आजी आजोबा व घरातील इतर मंडळी असतात त्यामुळे एकमेकांशी संवाद साधला जातो आणि आपण सर्व नकडतपणे मोबाईलच्या जाळ्यापासून मोकळे होतो उन्हाळ्याच्या सुट्ट्या म्हणून लेखन सराव करायचा नाही असे नाही मित्रांनो तर आपण आपले लेखन चांगले व्हावे त्यात सुधार व्हावा आवड निर्माण व्हावी म्हणून सुट्ट्यांमध्ये दररोज संपूर्ण दिवसाबद्दल किमान चार वाक्य लिहावे घरातील वस्तूंची यादी नातेवाईक वाहने खेळ यांची नावे लिहावी ज्यामुळे आपल्या सामान्य ज्ञानामध्ये भर पडेल याबरोबरच आपण वाचन सुद्धा सुरू ठेवावे अनेक बोधकथा बाल साहित्य रोज वाचन करावे यामुळे वाचन सुधारते व वाचनाची सवय लागते मी नुसतीच काय तुमच्याशी गप्पा मारते अहो आज माझी मोठी हत्या आमच्याकडे पाहुणे म्हणून येणार आहेत त्यांची मुलं व मी संध्याकाळी छान बागेत जाणार आहोत आणि उन्हाळ्याच्या सुट्टीतील धमाल करण्यासाठी विविध यो, योजना आखणार आहोत चला तर मग मंडळी आपला निरोप घेते तत्पूर्वी माझ्याकडून आपण सर्वांना उन्हाळ्याच्या सुट्टीत मजा करण्यासाठी असंख्य शुभेच्छा नमस्कार वा क्या बात आनंदी रसिक श्रोते हो आता आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत आहोत कार्यक्रमातील शेवटचे गीत वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचं मनी नाही भाव हो नक्कीच तुम्हाला आमच्या प्रभात गेट स्कूलच्या चिमुकल्यांचा कार्यक्रम आवडला असेल तर आकाशवाणीला सांगा मी पुन्हा एकदा प्रभात वतीने या कला सादर करण्याची संधी दिल्याबद्दल अकोला आकाशवाणीचे आभार मानते आताच आपण किलबिल हा बालश्रोत्यांचा कार्यक्रम ऐकला जो सादर केला होता प्रभात किड्स स्कूलच्या विद्यार्थ्यांनी आणि त्यांना वाद्यवृंद म्हणून सात संगत दिली प्रभात किड्सचे शिक्षक संगीत विभाग प्रमुख विजय वाहूकार प्रज्योत देशमुख अतुल डोंगरे सागर पारेकर व सांस्कृतिक विभाग प्रमुख नंदकिशोर डंबाळे यांनी या कार्यक्रमाचे निवेदन केलं होतं आद्या देशमुख यांनी तांत्रिक सहाय्य दिलं होतं पांडुरंग टिकार यांनी तर या कार्यक्रमाचे सादरकर्ते होते सूरज गोळे आणि ही आकाशवाणी अकोला केंद्राची निर्मिती होती